हरे कृष्णा. भगवद्गीता अध्याय एक श्लोक नंबर चौवेचाळीस. अहो बत महत्पापं कर्तुं व्यवसिता वयं यद्राजसुखलोभेन हन्तु स्वन स्वजनमुद्यताः. अर्थ, अर्जुन म्हणत आहे, अरे अरे, आम्ही भयंकर पाप करण्यास तयार झालो आहोत. हे किती चमत्कारिक आहे. राज्यसुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास तयार झालो आहोत. आपण बघत होतो की ह्या अध्यायामध्ये, हा पहिला अध्याय आहे भगवद्गीतेमधला, ह्या अध्यायामध्ये अर्जुन आपल्या सारथी श्रीकृष्ण भगवान यासोबत पांडव सेनेकडनं प्रतिनिधित्व करत आहे आणि तो युद्धासाठी तयार असलेले त्याचेच नातेवाईक कौरव, भीष्म पितामह, द्रोणाचार्य यासारखे योद्धे, त्याचे शिक्षक हे त्याच्या समोर उभे आहेत आणि त्यांना समोर उभे राहायला बघितल्यानंतर अर्जुन गोंधळून गेलेला आहे आणि तो श्रीकृष्ण भगवानांना सांगत आहे की मी युद्ध का करू नये, यासाठी तो वेगवेगळे युक्तिवाद देत आहे. आणि ह्या या अध्यायातला हा शेवटचा भाग आहे जिथं आपण अर्जुनाने सांगितलेले युक्तिवाद ऐकणार आहोत, बघणार आहोत. आता तात्पर्य, श्रील प्रभुपाद श्रील प्रभुपाद की जय. स्वार्थी हेतूने प्रेरित झाल्यामुळे मनुष्य आपल्या स्वतःच्या बंधूंची, पित्याची अथवा मातेचीही हत्या करण्या इतके पापकर्म करण्यास प्रवृत्त होऊ शकतो. जगाच्या इतिहासामध्ये अशी अनेक उदाहरणे आहेत. पण अर्जुन हा भगवंतांचा साधुवृत्तीयुक्त भक्त असल्यामुळे त्याला नेहमी नैतिक तत्वांची जाणीव असे व म्हणून तो अशी कर्मे करण्याचे टाळत असे. भगवद्गीता अध्याय एक श्लोक नंबर पंचेचाळीस. यदि माम प्रतिकारमशस्त्रं शस्त्रप्राणयः धार्तराष्ट्रान् रणे हन्युस्तन्मे क्षमतरं भवेत्. अर्थ, शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी माझ्यासारख्या निशस्त्र आणि प्रतिकार न करणाऱ्यांची हत्या केली तरी तेच माझ्यासाठी अधिक चांगले होईल. तात्पर्य, युद्धाला तयार नसलेल्या व निशस्त्र असलेल्या शत्रूवर हल्ला करू नये हा क्षत्रियांच्या युद्धतत्वामधील एक नियम आहे. परंतु अशा विचित्र परिस्थितीमध्ये सुद्धा शत्रूने हल्ला केला तरीही अर्जुनाने प्रतिकार न करण्याचा निर्णय घेतला. विरुद्ध पक्ष युद्ध करण्यासाठी किती उत्सुक आहे याचा विचारही अर्जुनाने केला नाही. भगवंतांचा महान भक्त असल्यामुळे तो सी सहृदय होता व त्यामुळेच त्याच्यामध्ये ही लक्षणे दिसून येत होती. आता भगवद्गीता अध्याय एक मधील शेवटचा श्लोक, श्लोक नंबर शेहेचाळीस. संजय उवाच संजय कोण आहे? संजय हा धृतराष्ट्रांना त्या युद्धाच्या ठिकाणी कुरुक्षेत्रामध्ये काय घडत आहे हे दैव दृष्टीने बघून धृतराष्ट्रांना जे हस्तिनापूरमध्ये बसलेले आहेत त्यांना ते सांगत आहे. आपण ह्या श्लो अध्यायाची सुरुवात पण बघितली, संजयाने सुरुवात केली होती आणि आता संजयानेच ह्या अध्यायामधील शेवटच्या श्लोकाची सुरुवात करत आहे. संजय उवाच एवमुक्त्वार्जुनः संख्ये रथोपस्थ उपविशत विसृज्य सशरं चापं शोकसंविग्न मानसः. संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि मदा मनामध्ये अत्यंत शोकाकुळ होऊन रथामध्ये खाली बसला. तात्पर्य श्रील प्रभुपाद श्रील प्रभुपाद की जय. आपल्या शत्रूच्या व्यूहरचनेचे अवलोकन करताना अर्जुन रथामध्ये उभा होता, पण तो शोकाने इतका व्याकुळ झाला की आपले धनुष्यबाण बाजूला ठेवून तो पुन्हा खाली बसला. भगवत भक्तीमधील अशी दयाशील आणि सहृदय व्यक्ती आत्मज्ञान प्राप्त करण्यास सर्व प्रकारे योग्य आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या अर्जुन विषाद योग या पहिल्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण थांबूया.